डाव्या साईडला बघताय तुम्ही, पूर्ण धुके पसरलेलं आहे, काहीच दिसत नाही. आणि उजव्या बाजूला पूर्ण क्लिअर झाले. नमस्कार मंडळी, मी विक्की आपलं स्वागत करतो या यूट्यूब चॅनलवरती. आपलं नवीनच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे आणि आज आपण जाणार आहोत पनवेलमध्ये असणाऱ्या एका ऐतिहासिक किल्ल्यावरती. तर तो किल्ला कुठला असणार आहे आणि कसं जायचं ते मी पुढे या चॅनल दरम्यान तुम्हाला सांगेनच. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपण हा प्रवास बाईकने करणार आहोत. तर आपला प्रवास असणार आहे आता बोरिवली टू पनवेल आणि आपल्यासोबत आता अविनाश जॉईन झालेला आहे. तर आपण बोरिवली टू पनवेल असा प्रवास करणार आहोत. पुढे प्रवास कसा असणार आहे ते पनवेलमध्ये पळस्पे फाटा इकडे आणि तुम्ही पाहू शकता इकडे पनवेल आहे आणि या साईडला पुढे आपल्याला अजून 12 किलोमीटर जायचं आहे, म्हणजे 10-12 मिनटं. त्यानंतर आपल्याला karnala killa बघायला भेटेल. आपण भेटूया पुढे. आणि वातावरणही जरा शांत आहे, पाऊस थांबला आहे. निघालो तेव्हा खूप पाऊस होता. आपण आता पोहोचलेलो आहे कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशी आणि इकडे पार्किंगसाठी हे पाहू शकता. पार्किंगसाठी हा एवढा मोठा प्लॉट दिलेला आहे. तिथे तुम्ही गाड्या, फोर व्हीलर, बाईक पार्किंग करू शकता. आणि हे शुल्क किती रुपये लागतात वरती जाण्यासाठी ते दिलेलं आहे. आणि आपल्याला इकडे एंट्री आहे. आपण आता कर्नाळा किल्ल्यावरती चढण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर अशा प्रकारे आपण आता वरती जाऊया, बघूया पुढे कसं काय आणि बघायला भेटतं ते. आता वरती चढताना आपल्याला पहिल्यांदा लागेल ते पक्षी अभयारण्य. आणि या कर्नाळा किल्ल्याचा परिसर म्हणून जो ओळखला जातो तो खास ह्यासाठीच की इकडे पक्षी अभयारण्य, कर्नाळा पक्षी अभयारण्य या नावाने म्हणून फेमस आहे, इकडे प्रसिद्ध आहे. आणि आपल्यासोबत अविनाश चाललाय पहिल्यांदा आणि पहिल्याच व्हिडिओमध्ये. चला आता मेन म्हणजे सुरुवात झाली ती किल्ल्याकडे जाण्यासाठी आणि थोडा खराब रस्ता आहे, ते तुम्ही पाहू शकता.
तिथे मस्त आहेत. केली तेव्हापासून हे आपल्यासोबत आहे. Thank you.
आपल्याला पाहायला मिळते ते कर्नाळा किल्ल्यावरती दोन्ही बाजूला आणि किल्ल्याच्या तुम्ही कसं आहे ते. हा किल्ल्यावरील दरवाजा जुन्या पद्धतीचा आहे, बनवलं नवीन.
तर या किल्ल्याचा इतिहास खूप जुना आहे. हा किल्ला यादव आणि तुघलक कालामध्ये सुमारे 1248 ते 1318 या काळात बांधला गेला आणि नंतर काही काळ गुजरात सल्तनतीकडे होता. मग 1540मध्ये अहमदनगरच्या निजामशहाने किल्ला जिंकला. नंतर पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी आक्रमण करून हा किल्ला जिंकला व किल्ल्याभोवती तुम्ही पाहता ती तटबंदी महाराजांनीच केली. नंतर काही काळ पुण्यातील पेशव्यांची सत्ता होती. नंतर 1818मध्ये किल्ला कर्नल प्रोतरने जिंकून ब्रिटिशांच्या ताब्यात दिला. अशी या किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती आहे. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता पुढे पूर्ण किल्ला कसा आहे ते मी दाखवतो व्हिडिओमध्ये. बघा, खूप सुंदर दृश्य आहेत, आवडतील तुम्हाला.
आपण सकाळी आलो तेव्हा अविनाश आणि मी आम्ही दोघंच होतो. त्यानंतर आपल्यासोबत जॉईन झालेत योगेश डिके आणि प्रशांत जोशी. या दोघांनी जॉईन केले आणि आपण 9 वाजता इकडे पोहोचलेलोच. त्यानंतर आतापर्यंत खूप वेळा किल्ल्यावर टाइम घालवला. खूप मस्त वाटलं पण भरून आलंय आणि अजूनही या किल्ल्यावरती धुकं आपण बघू शकता. अजून काही खाली दिसत नाही. अजून खूप असं धुकं आहे. दुपारचे 3 वाजायला आलेत, पण या किल्ल्यावरील धुकं अजून गेलं नाही.
तर हा ब्लॉग किल्ल्यावरती संपवता नाही आला, मोबाईलचे चार्जिंग संपल्यामुळे. आपण किल्ल्यावरती खूप टाईम घालवला, खूप वेळ घालवला, खूप मस्त वाटलं, वातावरण खूप छान होतं. जर तुम्हाला त्या किल्ल्यावरती जायचं असेल तर पाण्याची बॉटल आणि खायला थोडं घेऊन जा, कारण किल्ल्यावरती बाकी खायला वगैरे दुकान नाही. बाकी वातावरण खूप मस्त आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.